Preview, preview.
मी वसंत चंद्रशेखर सबनीस, जिल्हा पेन्शनर असोसिएशन अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज दिनांक सतरा डिसेंबर पेन्शनर डे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद औरंगाबाद, विकास मीना, यानंतर या <clears throat> महिला बाल कल्याणचे सेक्रेटरी, समाज कल्याण न्याय विभाग या ठिकाणी हजर होते.
विकास समाज उपायुक्त.
हा पेन्शनर डे दरवर्षी आम्ही साजरा करण्या करत असतो. पेन्शनर डे साजरा करण्याचा उद्देश सतरा डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशीला त्यावेळेचे डी एस नाकारा चीफ ऑफिसर यांच्या असं लक्षात आलं की पेन्शनर यांना पेन्शन वेळेवर मिळत नाही, वाढी वाढीव जे आहे त्या मिळत नाही.
हो हो हो.
त्यांना कोर्टात केस पेन्शनरतर्फे दाखल केली. त्यावेळेचे चीफ जस्टिस चंद्र शरद चंद्रचूड यांनी असा निर्वाळा दिला की पेन्शनर हा त्यांचा हक्क आहे, त्यांना मिळाला पाहिजे. वेळोवेळी भत्ते, वेळोवेळी आयोग नेमलेले आहे, ते त्यांना ते मिळाले पाहिजे. तेव्हापासून आम्ही हा आनंद उत्सव सतरा डिसेंबर भारतभर साजरा केला जातो आणि प्रत्येक पेन्शनर हा त्याचे जे हक्क आहेत त्याला मिळ मिळ मिळत आहेत. आज पेन्शनर आमच्या पेन्शनरमध्ये एकूण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला स्थापन झाली. त्या त्या पेन्शनरमध्ये आज अकरा हजार पेन्शनर आहेत. त्याच्यामध्ये शिपायापासून ऑफिसर, चीफ ऑफिसर, जज, डॉक्टर, इंजिनियर काय जे असतील ते सगळे सभासद आहे. आणि वेळोवेळी या ठिकाणी आमची दर तीन वर्षाला निवडणूक होते आणि निवडणुकीमधून आम्ही याच्यामध्ये आमची निवड झाल्यानंतर कार्यकारिणीची ती धर्मादाय आयुक्ताला आम्ही नोंदणी करतो आणि धर्मादाय आयुक्ताकडून याला मान्यता देतो. आणि या ठिकाणी आम्ही दर तीन वर्षाला ही निवडणूक असते आणि या निवडणुकीमार्फत आम्ही या ठिकाणी ऑडिट वगैरे सगळे या ठिकाणी होते. ऑथेंटिक अशी संघटना महाराष्ट्रात अठ्ठ्याऐंशीपासून आहे. अशा अनेक संघटना स्थापन होतात, येतात जातात, पण ही संघटना अठ्ठ्याऐंशीपासून सक्रिय आहे. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलं जातं आणि असंच या संघटनेमध्ये बरेचसे प्रश्न आम्ही सोडले जातो. आता सी ओ साहेबांना सांगितलं, आम्ही तुम्हाला विरुंगळा केंद्रामार्फत जागा देतो, नवीन बांधकाम चाललं त्याच्यामध्ये मी नक्की देतो जागा, नोंद करून घेतो असं त्यांना सांगितलेलं आहे. असे आमचे प्रश्न
अतुल सावे यांनी तुम्हाला काहीतरी आश्वासन दिलं होतं मागच्या वर्षी.
त्यांना सांगितलं की मी जागा देतो भूखंड, मग त्यांचा कार्यक्रम संपला, वीस लाख देणार म्हणून त्याने पण सांगितलं.
हां. हो हो.
आता नवीन संघटना आली, आता हे उपाध्यक्ष माझ्या कार्यकारिणीमध्ये मी स्वतः कार्याध्यक्ष विलास जाधव, त्यानंतर उपाध्यक्ष प्रकाश कुलकर्णी, विभागीय याच्यामध्ये जे आहेत सचिव नामदेव घुगे, सहसचिव डॉक्टर देशमुख, त्या ठिकाणी कोषाध्यक्ष जनार्दन अमृतकर यांच्याकडे सगळा कोषागाराचा व्यवहार असतो, हे काम करतात.
धन्यवाद.
अशा प्रकारे आमची टीम एकजुटीनं काम करते आणि हा शासनाकडून कुठलाही पैसा नसताना लोकांकडून वर्गणीतून हा पैसा घेऊन आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. आता उपाध्यक्ष बोलते.
नमस्कार, मी प्रकाश कुलकर्णी, उपाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आज आम्ही पेन्शनर डे साजरा केलेला आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून एक असे नऊ पुरस्कार उत्कृष्ट काम करणारे आणि जिल्ह्याचे नऊ असे अठरा पुरस्कार या ठिकाणी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेले. आणि आज ह्या कार्यक्रमाला वयोवृद्ध अनेक होते आणि बहु म्हणजे हॉल पुरला नाही. आणि त्यानंतर या वेळेवर समाज कल्याण विभागाच्या उपायुक्त श्री जयश्री सोन सोनकम सोनकांबळे हां त्या वेळेवर आला आणि त्यांनी मार्गदर्शन केलं, विकास माने केलं आणि अध्यक्षांनी या प्रास्ताविकमध्ये संपूर्ण कार्यकारिणी त्याचबरोबर या संघटनेचं काय काम चालतं याचं सविस्तर प्रास्ताविकमध्ये सांगितलं आणि नंतर मिष्टान्न देऊन कार्यक्रमाची सांगता झालेली आहे.
सोनकवडे सोनकवडे
अति उत्साहात आनंदाच्या वातावरणात हा कार्यक्रम पडलेला आहे. संघटनाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, कार्याध्यक्ष सर्व एकजुटीने काम करतात आणि प्रत्येक कार्यालयामध्ये जाऊन पेन्शनरच्या डो अश्रू पुसण्याचं काम करतात. कुठल्याही समस्या असल्या तर त्याची संघटना नोंद घेते आणि त्वरित कारवाई करून संबंधित विभागाकडून त्याला न्याय मिळवून देते. सातत्याने आज जे पुरस्कार वितरण केले हे संघटनेचे हरिश्चंद्रराव जोशी यांच्या स्मरणार्थ दिल्या जातात, कारण त्यांचा गौरव ठरवला होता आम्ही. पण त्याच वेळेस त्या दुर्दैवाने त्यांचं निधन झालं, म्हणून ती जी रक्कम जमा होती त्या रकमेतून दरवर्षी हे अठरा पुरस्कार देतात आणि एक आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो.
तुम्ही सांगा मंत्र्यांना काय आश्वासन दिलं?
या ठिकाणी एवढंच.
कोषाध्यक्ष अमृतकर
मी जनार्दन अमृतकर, कोषाध्यक्ष.
मंत्र्याचं सांगा.
जिल्हा पेन्शनर्स संघटनेचं जे कार्य आहे ते अगदी सुचारू रूपाने चालू आहे आणि त्यामागे कार्यकारिणीचे प्रत्येक जो काही सभासद आहे त्या प्रत्येक सभासदाचं या कार्य व्यवस्थित होण्यामागे त्यांचा हातभार खूप आहे. आणि तुम्हाला सांगतो, आमच्या कार्यकारिणीचे जे काही पदाधिकारी आहेत ते अगदी म्हणजे रात्रंदिवस या संघटनेच्या कार्यामध्ये स्वतःला झोकून देत असतात. आणि काय असतं, कोणतेही कार्य पूर्ण व्हायचं असेल ना तर जे कार्य करणार आहेत त्यांनी स्वतःला जर झोकून दिलं तर ते कार्य आणखी जास्त चांगल्या रीतीने होत असतं. आणि आम्ही काय करतो की ज्यांचं पेन्शन वेळेवर मिळत नाही किंवा त्यांना त्रास होतो तर त्या त्रासातून त्यांची मुक्तता करण्याचं काम ही आमची संघटना करत असते. आणि त्यामुळे आज आपण पाहिलं असेल की या कार्यक्रमाला म्हणजे भरभरून प्रतिसाद आमच्या पेन्शनर्सनी दिला, त्याबद्दल आपले आणि त्या पेन्शनरांचे सर्वांचे आम्ही जिल्हा पेन्शनर्स संघटनेतर्फे आम्ही आभार मानतो. आणि आपण जी आमची जी प्र केलेली आहे आज किंवा ज्याला आपण म्हणतो की बा, कारण काय तुमच्याशिवाय, तुम्ही बातमी दिल्याशिवाय ती प्रसिद्धीला जात नाही आणि आमच्या ज्या कार्यक्रमाची जी आहे ना ती सांगता तुमच्या बातमीशिवाय होत नाही, म्हणून तुमचे खूप खूप हृदयापासून धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.